नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण आदिवासी विकास विभागामधील आश्रमशाळा, वसतिगृहातील रोजंदारी आणि तासिका तत्वावरील कर्मचाऱ्यांना शासन सेवेत नियमित करण्याबाबतचा जी आर जाणून घेणार आहोत, ज्यामध्ये आपले बरेचसे उमेदवार हे आदिवासी विकास विभाग भरती परीक्षेकरिता सुद्धा तयारी करीत आहेत. त्यामध्ये विविध पदभरती असते आणि काही जण ऑलरेडी कार्यरत आहेत, परंतु त्यांच्या पदाला मान्यता वगैरे मिळाली नाही किंवा काही कारणास्तव त्यांच्या अडचणी आहेत, तर त्या संदर्भात माहिती त्यांना या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. दोन डिसेंबर दोन हजार बावीसचा हा जी आर असून यामध्ये बरेचशा बदल आपल्याला दिसून येणार आहे. पहा, इथे शासन निर्णयमध्ये काय बदल केला आहे बघा. प्रपत्र अ मध्ये नमूद केलेल्या कर्मचाऱ्यामध्ये तर पहिला बदल मी पहिलं वाचते. संबंधित नियुक्ती प्राधिकारी मग अपर आयुक्त प्रकल्प अधिकारी यांनी संबंधित कर्मचाऱ्यांच्या सेवा कालावधी आणि शैक्षणिक अर्हता, म्हणजेच एखाद्या उमेदवाराने किती दिवस सेवा केलेली आहे, त्याची शैक्षणिक अर्हता काय आहे आणि बिंदू नामावली म्हणजेच कास्ट कॅटेगरी वगैरे काय बा त्या त्या व्यक्तीची म्हणजे काय स्टेटस आहे त्याचा तो. तसेच रिक्त पदे विचारात घेऊन सदर नियुक्ती आदेश पारित करावे, म्हणजे ह्यांना नियुक्ती आदेश देण्यात यावं असा हा जी आर आहे. या अनुषंगाने शासनाच्या आरक्षणाबाबतच्या बिंदू नामावलीबाबतच्या शासन निर्णयातील तरतुदींचे पालन करण्यात यावे असं पण सांगितलं आहे. त्यानंतर शिक्षक कर्मचाऱ्यांची बिंदू नामावली अपर आयुक्त स्तरावर तसेच शिक्षकेतर वर्ग चार कर्मचाऱ्यांची बिंदू नामावली प्रकल्प अधिकारी स्तरावर ठेवण्यात येते. आता इथे वर्ग चार कर्मचाऱ्यांची बिंदू नामावली आहे प्रकल्प अधिकारी स्तरावर. त्यानंतर वरीलप्रमाणे नियमितीकरणानंतर संबंधित कर्मचाऱ्यांना संबंधित नियुक्ती प्राधिकाऱ्याने त्या त्या प्रवर्गाच्या बिंदूवर सामावून घ्यायचं आहे. त्या त्या प्रवर्गाचे जे बिंदू आहेत त्याच्यावर सामावून घेण्याचं सांगितलं आहे. म्हणजे जिथली जी जागा रिक्त आहे शिक्षकेतर वर्ग चार कर्मचाऱ्यांची पण बिंदू नामावली इथे सांगितलं आहे त्यांनी. आणि सदर प्रवर्गाचा रिक्त बिंदू उपलब्ध नसल्यास त्यांना खुल्या प्रवर्गाच्या रिक्त बिंदूवर तात्पुरत्या स्वरूपात समायोजित करण्यात यावे. म्हणजेच काय, तर एखादी जागा नसेल कॅटेगरीनुसार त्यांच्या, तर त्यांना ओपनमधून दाखवून समायोजित म्हणजे त्यांना ती जागा द्यावी. या विषय या विषयात ज्या उमेदवाराचा स्वतःच्या प्रवर्गाचा बिंदू रिक्त होईल त्यावेळी त्यांना त्या बिंदूवर दर्शवावे. म्हणजेच काय, तर बिंदू नियमावलीमध्ये कसं असतं की पर्टिक्युलर ज्या आता आपण श म्हणजे कॅटेगरीच्या रिझर्वेशन आहे ना, तीन टक्के, पाच टक्के, दोन टक्के, पंधरा टक्के जे आहे प्रमाण, त्याच्यानुसार जसं जसं बिंदू नियमावलीनुसार ते रिक्त होतच जातात पदे. तर एखादी उमेदवार समजा एस सी कॅटेगरीचा असेल आणि त्याची सेवा वगैरे झालेली आहे आणि सर्व शैक्षणिक अर्हता संबंधित पदानुसार योग्य स्वरूपाची आहे, तर त्याला सध्या एस सी कॅटेगरीची जागा नसेल तर त्याला ओपनवर नियुक्ती द्यायची. आणि मग जेव्हा एस सी कॅटेगरीची जागा निघेल ज्यावेळेस, तेव्हा त्याचा जो बिंदू नियमावली आहे किंवा त्याची जी ऑर्डर आहे ती एस सीवर दाखवून मग ती ओपनची जागा ओपनच्या उमेदवाराला देण्यात यावी. म्हणजेच कालावधीसाठी पुढच्या तो निर्णय ठेवलेला आहे.
आदिवासी विकास विभागाच्या अधिपत्याखाली क्षेत्रीय कार्यालयांच्या सुधारित आकृतीबंध सोळा अकरा दोन हजार बावीस रोजीच्या शासन निर्णयान्वये अन अंतिम करण्यात आला आहे आणि सुधारित आकृतीबंधानुसार शिक्षक संवर्गामध्ये एकूण सहा हजार सहाशे चौदा पदे मंजूर करून आणलेली आहेत. तर यामध्ये एकूण सहा हजार सहाशे चौदा पदे आहेत आणि चार हजार पन्नास पदे ही भरलेली आहेत. तर इथे पहा, म्हणजे बरेच जणांनी हा पण प्रश्न विचारला होता की हे सुधारित आकृतीबंध काय असतो. तर आकृतीबंध म्हणजे एकूण रिक्त पदा जे आहेत किंवा स पूर्ण जी जागा आहे त्याच्यानुसार किती पदे मंजूर आहेत, रिक्त किती आहेत, गरज कितीची आहे वगैरे असे ज्या बाबींची माहितीचं कलेक्शन असतं त्याला आकृतीबंध असं म्हणतो आपण. आणि यामध्ये एकूण सहा हजार सहाशे चौदा पदे शिक्षक संवर्गात आहेत, तर चार हजार पन्नास पदे इथे भरलेली आहेत, तर दोन हजार पाचशे चौसष्ट इतकी पदे रिक्त असून शिक्षकेतर संवर्गात एकूण दोन हजार पंचेचाळीस पदे मंजूर आहेत. तर एक हजार पाचशे त्रेचाळीस पदे भरलेली आहेत आणि पाचशे दोन इतकी पदे रिक्त आहेत. आणि बघा इथे तुम्हाला लक्षात येईल पाचशे दोन पदे रिक्त आहेत. तर कुठली किती आहेत, बरेच हा पण प्रश्न होता बरेच जणांचा, कुठली किती आहेत कसं कळायचं. तर इथे पहा, शिक्षक संवर्गात सहा हजार सहाशे चौदा पदं मंजूर आहेत, मग यामधील चार हजार पन्नास पदे भरलेत. तर आता भरतीसाठी किती पदं रिक्त आहेत, दोन हजार पाचशे चौसष्ट रिक्त आहेत. म्हणजेच दोन हजार पाचशे चौसष्ट तर उमेदवार ऑलरेडी कार्यरत असतील असं आहे का, नाही. मग त्यामध्ये काय करणार, तसेच म्हणजे जेवढे त्यांचे काय म्हणतात शैक्षणिक अर्हता, इतर कालावधी, मग स त्यांचे कास, याच्यानुसार जेवढे त्यांना समायोजित करता येतील ते त्यांनी इथे करणार. आणि समायोजित करून झाल्यानंतर जे दोन हजार पाचशे चौसष्ट पदील रिक्त राहणार ते पदभरतीसाठी ते देणार पदे तुम्हाला. तसेच शिक्षकेतर संवर्गात एकूण दोन हजार पंचेचाळीस पदे मंजूर असून एक हजार पाचशे त्रेचाळीस पदे भरलेली आहेत, तर पाचशे दोन इतकी पदे रिक्त आहेत. मग शिक्षकेतर म्हणजे कोणते, तर शिक्षकांना सोडून इतर जे पदं असतात, गृहपाल वगैरे, मग ते अधीक्षक, असे बरेचसे पदं असतात त्याच्यामध्ये, ठीक आहे, आश्रमशाळेमध्ये. तर त्या पदावर भरण्यासाठी ही पाचशे दोन इतकी पदे रिक्त आहेत. आणि उक्त सहा याचिकामधील सोबत जोडलेल्या प्रपत्र अ मधील कर्मचाऱ्यांच्या सेवा मान्य न्यायालयाच्या निर्णयानुसार नियमित करायच्या असून विभागाच्या सुधारित आकृतीबंधानुसार गट ड संवर्गातील काही संवर्ग मृत घोषित करण्यात आले आहेत. तर गट ड संवर्गातील काही संवर्ग जे आहेत ते मृत घोषित करण्यात आले असून गट ड संवर्गातील रोजंदारी तत्वावर कार्यरत असलेले कर्मचारी हे आकृतीबंध निश्चित होण्यापूर्वीच कार्यरत असल्याने त्यांच्या सेवा सदर मृत संवर्गाच्या नियमित करण्यात याव्यात. तर आता हा जरा क्लिष्टच पॉईंट आहे. तर बघा यामध्ये काय म्हणले, सहा याचिका आहेत, त्यामध्ये काही बाबी आहेत की त्यामध्ये त्यांनी विचार केला आहे की गट ड संवर्गातील काही संवर्ग मृत घोषित करण्यात आले. तर गट ड संवर्गात काही पदभरती अगोदर होत असणारी आहे, त्या प्र पद पदभरतीवरचे जे काही पदं असतील ते त्यांनी उडवलेले असणार आकृतीबंधामधले आणि त्यानुसार मग त्यांचं मृत संवर्ग समजून तिथे पदभरती करण्यासाठी ती नाही आहेत असं त्यांना थोडक्यात म्हणायचं आहे. सदर कर्मचाऱ्यांची सेवा नियमित केल्यानंतर अशा कर्मचाऱ्याच्या संख्येइतकी पदे अधिसंख्य सम समजण्यात यायचे आणि अधिसंख्य ठरवलेल्या पदावरील व्यक्तीच्या सेवानिवृत्ती, राजीनामा, मृत्यू इत्यादी कारणामुळे ते रिक्त झाल्यानंतर सदर अधिसंख्य पदे रिक्त होईल. तर आता हे जे रिक्त पदांचं नियमावली आहे ना, त्याच्यासाठी हा नियम आहे, गड्ड संवर्गासाठी आहे. ठीक आहे. आता पुढे बघा, मान्य उच्च न्यायालयाच्या यामध्ये काय सांगितलंय. तर आता वेतन कसं देणार ह्यांनी, तर रकाना क्रमांक आठमध्ये नमूद दिनांकापासून सदर कर्मचाऱ्यांना नियमितीकरण व नियमित वेतन श्रेणी देय राहील. म्हणजेच काय होतंय बघा थोडंसं, तर यामध्ये नियमित वेतन श्रेणीचा जो क्रमांक आहे रकाना क्रमांक आठमध्ये नमूद केलेला दिनांकानुसार, आता याचं नेमकं काय इफेक्ट आहे तो इथे पाहू शकता तुम्ही. तर आता इथे याचिका दाखल केलेल्या याचिकाकर्त्यांची नावे आहेत आणि त्यांना जे मिळणार आहे आता पुढे जॉईनिंग, त्याच्या संदर्भात तुम्हाला इथे माहिती मिळेल. जसं की इथे दिलंय क्रमांक एक, याचिका क्रमांक त्यांनी जो टाकलाय तो समोर दिलाय, ज्यांचं नाव आहे रोजंदारी तत्वावरील कर्मचारी त्यांचं नाव, जात प्रवर्गाची माहिती, शैक्षणिक अर्हता इथे दिले बघा ह्या कॉलममध्ये. सहाव्या कॉलममध्ये त्यांनी याचिका जे दाखल केलेला दिनांक आहे तोच दिनांक नियमित करावयाच्या दिनांकासाठी इथे वापरला आहे. तुम्ही इथे पहा, या ॲनालिसिस जर केलं ना ह्या माहितीचं की लगेच लक्षात येतं आपल्याला ही गोष्ट की त्यांनी याचिका दाखल केलेल्याचा जो दिनांक आहे तोच यांना नियमित करावयाचा दिनांक धरणार. मग नियमित करावयाचा दिनांक म्हणजे नियमित वेतन श्रेणी ही मागून मिळणार त्यांना ज्या दिवशीपासून त्यांनी याचिका दाखल केली बावीस बारा दोन हजार अठरापासून. आणि निकाल लागल्याचा दिनांक हा नंतर आहे सोळा बारा दोन हजार वीसचा, पण नियमित जे वेतन श्रेणी आहे ते मागून मिळणार, म्हणजेच मागचा फरकसुद्धा त्यांना द्यावा लागणार. आता पुढे बघा, यामध्ये काय मुद्दे आहेत, म्हणजे आपल्याला पुढच्या ज्यांना समजा ही याच्यामध्ये नसतील तरीसुद्धा त्यांना इन फ्युचर त्यांच्यावर काही अडचणी होत आहेत किंवा त्यांचा कुठे यामध्ये म्हणजे होऊ शकतो का उपयोग, तर ह्या गोष्टीसाठी उपयोगाचं आहे. पदभरतीसाठी नवीन जे वाट पाहत आहेत त्यांना पण याच्यातून बरीचशी माहिती मिळते की नेमकी कशा स्वरूपात पदभरती इथे केली जाऊ शकते किंवा काय कशा स्वरूपात शासन निर्णय होत असतात. तर आपल्याला सगळ्या गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे. तर इथे बऱ्याचशा गोष्टी त्यांनी दिल्यात. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आरतीनुसार प्रकल्पनिहाय उपलब्ध पदसंख्येनुसार नियुक्तीचे आदेश देण्यात यावे. त्यानंतर रोजंदारी तत्वाचे जे आहेत, रोजंदारी किंवा तासिका तत्वावरील कर्मचाऱ्यांची एकाच तारखेस नियमितीकरण करण्यात आले असल्यास त्यांची अंतर्गत सेवा ज्येष्ठता त्यांच्या रोजंदारी किंवा तासिका तत्वावरील नियुक्तीच्या ज्येष्ठतेप्रमाणे निश्चित करण्यात यावी. जे दोन कॅन्डिडेट असतील ज्यांचा एकच सेवा दिनांक आहे आता समजा, कारण त्यांनी एकदा याचिका दाखल केली तर तो दिनांक दिला ना त्यांनी, मग त्यामध्ये कोण अगोदर सेवा जे कोण अगोदरपासून कार्य करत आहे त्याच्यासाठी सेवा ज्येष्ठता हा त्यांनी क्रायटेरिया ठरवला आहे. जसं की आता तुम्ही कुठेही गेलात की तिथे क्रायटेरिया असणार की तुमच्या दोन ह्यांचं सेम जॉईनिंग डेट आहे, बट कोणाला सिनियर आहे म्हणायचं किंवा एकाच दिवशी दोन जण जॉईन जाते, एका वेळेस आता संस्थेत बरेच जण जॉईन झाले, मग सिनियर कोणाला, तर त्याच्यासाठी क्रायटेरिया समजा एजचा पहिला क्रायटेरिया लावला किंवा प शैक्षणिक अर्हतेचा लावला आहे, शैक्षणिक अर्हतेमध्ये पण कुठल्या शैक्षणिक अर्हता आहे, त्याच्यात किती पॉईंट्स आहेत, त्याच्यानुसार क्रायटेरिया आहे ते बघावं लागणार आपल्याला, त्याच्यानुसार कळणार. नियमितीकरण करण्यास येणाऱ्या शिक्षक कर्मचाऱ्यांचे त्यांचे नियमितीकरण केल्यानंतर सदर पदावर रुजू झाल्याच्या दिनांकापासून पाच वर्षाच्या कालावधीत त्यांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणं अनिवार्य आहे, अन्यथा नियुक्ती प्राधिकाऱ्याकडून त्यांची सेवा समाप्त करण्यात येणार. पाच वर्षांचा कालावधी म्हणजे भरपूर कालावधी दिला आहे. पाच वर्षाचा T E T, obviously T E T म्हणजे टी ई टी किंवा सी टी ई टी दोन्हीपैकी एक तुम्ही क्वालिफाय झाला तर इथे पण तुम्हाला पुढचा फायदा होणार. तर यामध्ये जे उमेदवार आहेत त्यांचा इथे विचार केला जाणार आहे. तर तुमचं जर यामध्ये नाव असेल तर तुमचं स अभिनंदन महत्त्वाचं आहे की तुमच्या संघर्षाला इथे यशप्राप्ती मिळालेली आहे. आणि जे उमेदवार अजून पुढे पदभरतीसाठी वाट पाहत आहेत त्यांना ही पण गोष्ट लक्षात येईल की इथे या पदभरतीसाठी पुढे ह्या क्रायटेरियानंतर पदभरती होत असते कधी पण, अगोदर समायोजन किंवा काय याची काय त्याच्या सगळ्या गोष्टींचा विचार करतात आणि त्याच्यानुसार आकृतीबंध मंजूर करून रिक्त पदांचा अहवाल शासनाला कळवला जातो आणि त्यातून पुढच्या पदभरतीसाठीचे हालचाली होत असतात. तर ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना शेअर करा. धन्यवाद.